सर अनेक बुलढाणा शहरातील अनेक रुग्णालयामध्ये फायर सेफ्टी संदर्भात उपाययोजना करण्यात आल्या नाही आणि किती रुग्णालयामध्ये फायर सेफ्टीच्या उपाययोजना केल्या करण्यात आल्या आहेत जवळपास बुलढाणा शहरामध्ये एकूण सत्तरच्या जवळपास खाजगी रुग्णालय आहेत दोन शासकीय रुग्णालय आहेत यामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय व जिल्हा स्त्री रुग्णालय असे दोन शासकीय रुग्णालय आहेत या दोन्ही शासकीय इमारतीमध्ये महाराष्ट्र प्रतिबंधक व आपवसुरक्षा उपाययोजना अधिनियम दोन हजार सहा व राष्ट्रीय इमारत बांधकाम संहिता दोन हजार सोळानुसार सर्व उपाययोजना कार्यान्वित आहेत आणि उर्वरित जे जवळपास सत्तर जे हॉस्पिटल आहेत त्यापैकी तेहतीस हॉस्पिटल यांना नियमानुसार नोटीस देण्यात आलेली आहे त्यापैकी आज रोजी जवळपास आठ रुग्णालय यांना अधिनियमाच्या दोन हजार नऊ जो आहे आमचा अधिनियम महाराष्ट्र प्रतिबंधक व जीवसंक्षा उपाययोजना नियम दोन हजार नऊनुसार अशा इस्पितळांना आम्ही सुरुवातीला नियम नियम पाचनुसार तीन तासाची त्यांना नोटीस दिली होती तपासणी नोटीस त्यानुसार पर्याप्त बाबत नियम सहानुसार नुसार त्यांना कळविण्यात आली होती कोणती उपाययोजना हाती घेण्यात यावी या संबंधाने अशा जवळपास ते रुग्णालयांना आम्ही स्मरणपत्रे दिलेली आहेत एक दोन तीन वेळेस प्रत्यक्ष त्यांना भेटलो पण आहे परंतु सदर थोडी अनास्था दाखवलेली आहे त्यापैकी सुरुवातीचा पार्ट फर्स्ट म्हणून आम्ही आठ इस्पितळे यांना रुग्णालय खाली करण्याची इमारत म्हणजे इमारत खाली करणे त्यामधील व्यवसाय बंद करणे त्यांनी तुमच्याकडे जर का बाबा कोणते रुग्ण आहेत जे भरती आहेत तर त्यांना सात दिवस यासाठी दिलेले आहेत की सदर रुग्ण यांना दुसऱ्या हॉस्पिटलला स्थानांतरित करून त्यांची गैरसोयी व्हावी नाही सुरुवातीच्या टप्प्यात आठ रुग्णालय घेण्यात आलेली आहेत सदर कालावधी पूर्ण झाल्यानंतर सदर इमारतीला जो विद्युत पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे त्याबाबत जे प्रभारी अधिकारी असतील त्यांना अधिनियमाच्या तरतुदीनुसार इमारतीचा जो विद्युत पुरवठा आहे तो खंडित करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात येईल ती कोणकोणती आठ सर आठ रुग्णालयाची यादी आहे माझ्याकडे त्यामध्ये ममताबाग रुग्णालय एक आहे डॉक्टर अरिश सय्यद यांचं चाटे हॉस्पिटल आहे डॉक्टर मारुती चाटे यांचं वाघ हॉस्पिटल आहे डॉक्टर विजय वाघ यांचं जयसिंग मेहेर यांचं मेहर हॉस्पिटल आहे डॉक्टर विनोद कुमार उकार्डे यांचं उकारडे हॉस्पिटल आहे डॉक्टर चैतन्य जाधव यांचं जाधव पल्स हॉस्पिटल आहे आणि डॉक्टर आशिष सावळे यांचं सहयोग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि एक शेवटचा सिटी हॉस्पिटल आहे यांना आम्ही या, या प्रकारची नोटीस दिलेली आहे आणि उर्वरित जे आहे एकदम सर्व जर का रुग्णालयावरती आपण कारवाई जर का केली तर आरोग्य यंत्रणेवरती ताण नाही हो डॉक्टरमध्ये आणि सामान्य नागरिकांना आरोग्यविषयक काही हेळसाळ निर्माण नाही हो गैरसोयी निर्माण नाही हो याकरता प्रथम जो टप्पा म्हणून आठ रुग्णालयावरती कारवाई करण्याचे मुख्य मुख्याधिकारी श्री गणेश पांडेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर सर ही सर्व कारवाई करण्यात आलेली आहे